मालक व्हायचं स्वप्न पहा ही जी मालिका होती ती मालिका MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर प्रचंड गाजली होती. त्या मालिकेमध्ये आपण स्वतः मालक होऊन रोज पैसे कसे कमवायचे हे सांगितलं होतं. आज पुन्हा एकदा आपण सुशवी ॲग्रोमध्येच आहोत. पण त्यावेळेस लावलेली झाडं आज बघा किती मोठी झालेली आहेत. म्हणजे खरं तर यांची आपण छाटणी झालेली आहे. म्हणजे आपण जर बुडापासून बघितलं तर हे मोगऱ्याचं झाड हे आता कळ्या येऊन बहारायला लागले आणि त्याचबरोबर माझ्या मागे सोनचाफ्याचं झाड आहे, त्याचीही छाटणी झालेली आहे, कटिंग केलेली आहे आपण. म्हणजे आपला हात पुरेल फुलं काढायला एवढ्यावरच ते झाड आपण ठेवलंय. इथे पूर्ण सुशवी ॲग्रोमध्ये मोठ्या प्रमाणावर ही सोनचाफा आणि मोगऱ्याची झाडं आहेत. आपण जर बघितलं त्याची आता छाटणी झालेली आहे, त्याची भरणी झालेली आहे, त्याला खतं घातलेली आहेत. म्हणजे पाऊस पडल्याबरोबर आपण छाटणी करून आपण त्यांना खतं घातलेली आहेत. आता ही फुलशेती कशा प्रकारे केली जाते किंवा मालक व्हायचं स्वप्न आम्ही कसं बघितलं आणि ते प्रत्यक्षात कसं उतरवलं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही मालक व्हायचं स्वप्न पहा ही मालिका अवश्य पहा. आपल्याला जर ती मालिका पाहायची असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता पाठवा, मी तुम्हाला त्या मालिकेची लिंक पाठवेन. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six double zero double zero double one double one.